मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Ashwin हॉलमध्ये बसलेला असतो. तेव्हा त्याला समोर आता टेबलवर एक बॉक्स दिसतो. तेव्हा तो बॉक्स पाहून जरा तो घाबरतोच आणि इकडे तिकडे पाहत म्हणतो की आपल्या घरात बॉम्ब आहे असं म्हणून तो खूप जोराजोरात ओरडू लागतो. त्यावेळी घरातील सर्वजण धावतच आता तेथे येतात. तेवढ्यातच आता विमल धावतच तेथे येते आणि बॉम्ब कुठे आहे असं विचारत असते. ती पण पूर्णपणे घाबरून गेलेली असते. Sayali देखील आता धावतच किचनमधून बाहेर येते आणि विचारते काय झालं. मग आता Ashwin म्हणतो अशा बेवारस वस्तूंमध्ये बॉम्ब असण्याची दाट शक्यता असते, वहिनी तू अजिबात पुढे येऊ नकोस. पण Sayali आता पुढे जाते. Arjun, पूर्णाजी, अस्मिता हे सर्वजण देखील तेथे आलेले असतात. तेव्हा फायर ब्रिगेडला बोलवा किंवा बॉम्ब फायरला बोलवा असं आता Ashwin जोराजोरात सर्वांनाच सांगत असतो. घरातील सर्वजण खूप घाबरलेले असतात. मग आता Sayali त्याला शांत करते आणि म्हणते Ashwin भाऊजी अहो थांबा, तो बॉक्स मीच इथे ठेवला आहे. त्यावेळी आता Ashwin म्हणतो मला अगोदरच माहीत होतं की हा बॉक्स Sayali वहिनीने इथे ठेवला. अस्मिता रागातच विचारते काय रे, मग आम्हाला इथे उगीच आरडाओरडा करून त्रास द्यायला संध्याकाळच्या वेळी इथे बोलवलंस का तू? Ashwin तिच्यावर हसतो. मग आता पूर्णाजी विचारतात काय ग Sayali, हा बॉक्स तू इथे का ठेवला आहेस? मग आता Sayali हसतच सांगते या बॉक्सचं नाव बजेट बॉक्स आहे. तेव्हा कल्पना विचारते बजेट बॉक्स म्हणजे काय ग Sayali? Sayali म्हणते की अहो दर महिन्याला आपल्या घरचा खर्च बाबा हे आणि Ashwin भाऊजी अगदी समप्रमाणात उचलतात आणि मग मला असं वाटतं ती रक्कम त्यांनी माझ्या हातात न देता या बॉक्समध्ये जमा करावी, म्हणजे रक्कम एका कोणाच्या माणसाच्या हातात न राहता पूर्ण कुटुंबाच्या ताब्यात राहील. तेव्हा पूर्णाजींना एकदमच काहीतरी आठवतं. तेव्हा त्या विचारतात काय म्हणालीस Sayali? मग आता ती विचारते पूर्णाजी तुम्हाला ही कल्पना नाही आवडली का? तेव्हा त्या म्हणतात नाही ग, खूप आवडली ग, पण तुला हे सुचलं कसं? त्यावेळी Sayali म्हणते आश्रमात असतानाच आम्हाला ही आयडिया सुचली होती. आम्ही घर खर्चासाठी पैसे जमा करायचो आणि मग तेथे एक बॉक्ससुद्धा ठेवला होता आणि देवाच्या समोर एक पेटी होती, त्यात आम्ही काकांच्या डायलिसिसचा खर्च जमा करायचो. म्हणूनच मला वाटलं की तीच कल्पना इथे वापरून बघावी. तेव्हा प्रताप आणि पूर्णाजींना त्याचबरोबर घरातील सर्वांनाच ही कल्पना खूप आवडते. त्यावेळी प्रताप गालातल्या गालात हसतच पूर्णाजीला विचारतो, पूर्णाई तुलाही तेच आठवतंय ना गं जे मला आठवत आहे ते? तेव्हा पूर्णाजी म्हणतात हो, प्रतिमाची पुंजी. त्यावेळी Arjun विचारतो हॉट प्रतिमाची? हा पूर्णाजींना एकदमच आता प्रतिमाची आठवण होते. तेव्हा त्या म्हणतात प्रतिमाने सुद्धा एक असाच नक्षीचा डबा ठेवला होता आणि त्याच्यामध्ये ती पैसे टाकायची, म्हणायची की सर्वांनी यामध्येच घर खर्चासाठी पैसे ठेवायचे, असं कोणा एकाच्या हातात ती रक्कम न जाता सर्वांची ती पुंजी असेल. कल्पना खरं तर प्रतिमाची होती. तेव्हा सर्वजण आता Sayali कडे पाहू लागतात. त्यावेळी Arjun, प्रताप आणि Ashwin हे तिघेही आता Sayali च्या त्या पुंजीमध्ये पैसे टाकतात. तर पूर्णाजी पुढे म्हणतात की आता ही Sayali ची पुंजी असेल. मग आता सर्वजण तिच्याकडे पाहून हसतात. अस्मिताला मात्र राग येतो, कारण पूर्णाजीने Sayali ला सपोर्ट केलेला असतो. तेव्हा ती रागातच म्हणते, काय गं पूर्णाजी, दर महिन्याला हे तिघेही मम्माच्या हातात पैसे देतच होते की, आणि मम्मा ते घेतसुद्धा होती, मग आत्ताच ही काय नाटकं? ही Sayali म्हणते की तो आईंचा अधिकार होता, परंतु बाबा माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, मी कोणत्या हक्काने त्यांच्याकडे पैसे मागू? तेव्हा पूर्णाजी आता Sayali कडे पाहत म्हणतात, सुभेदारांची सून या अधिकाराने. पुढे आता त्या Sayali चं कौतुक करू लागतात आणि म्हणतात, या घराची सून म्हणून मी तुला सर्व अधिकार दिले आहेत, तू जे केलं ना ते अगदी बरोबर केलं आहे आणि आता माझी खात्री पटली आहे की तू त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. इकडे प्रिया आता घरामध्ये धूप फिरवत असते. त्याचवेळी आता तेथे रविराज येतो आणि विचारतो, काय गं तन्वी, आज तू चक्क धूप फिरवतेस घरामध्ये? त्यावेळी ती म्हणते, हो बाबा, मला अचानक असं सुचलं आणि कसं तिन्ही सांजेला असं धूप फिरवलं तर लक्ष्मीसुद्धा येते ना घरामध्ये आणि कसं घराचं शुद्धीकरणसुद्धा होतं. मग आता रविराज म्हणतो, हो बरोबर आहे तुझं. सर्व काही कोण करायचं माहिती आहे का? तुझी आई. आज तू खरं तर प्रतिमाची आठवण करून दिलीत. बरं झालं तू हे धूप फिरवला, कारण घरात छान वाटतंय, अगदी प्रसन्न वाटतंय. तू रोज असा धूप फिरवत जाशील ना? मग आता प्रिया म्हणते, हो बाबा, मी रोज हे करीन तुमच्यासाठी फक्त. मग आता रविराज म्हणतो, घरात सुख शांती समाधान लाभण्यासाठी सुद्धा तू जरा प्रयत्न कर. ती म्हणते, बाबा हो, मी नक्कीच प्रयत्न करेन, तुम्ही काळजी करू नका. रविराज आता तेथून जातो. त्यावेळी आता ती म्हणते, प्रतिमाची मुलगी आहे हे तुझ्या मनात आता सतत राहावं यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. नंतर धूप फिरवेन आणि मग काही वेळानंतर तुझ्या घराचे वाशेसुद्धा फिरवेल किल्लेदार, असं म्हणून ती गालातल्या गालात हसते. इकडे Sayali आता रूममध्ये असते तेव्हा Arjun आता तेथे जातो आणि म्हणतो, तुमची ही बजेट बॉक्सची आयडिया खरंच खूप छान आहे. अशी फंटॅस्टिक आयडिया तुम्हाला सुचलीच कशी? या आयडियाप्रमाणे एखादी छान अशी कॉफी मला मिळाली तर बरं होईल, असं म्हणून आता तो Sayali ला म्हणतो की कॉफी दे. तेव्हा Sayali रागातच त्याच्याकडे पाहते. मग तो लगेच शांत होतो आणि म्हणतो, नको, I am a good boy, मला कॉफी घ्यायचीच नाही आहे. कॉफी पिणं सारखं सारखं शरीराला चांगलं नसतं आणि चांगल्या सवयी माणसाने लावून घ्याव्यात शरीराला, असं म्हणून तो आता कॉफी पिण्यासाठी नकार देतो. कारण Sayali ने सांगितलेलं असतं, सक्त ताकीद दिलेली असते, दोनपेक्षा जास्त कॉफी दिवसभरात अजिबात प्यायची नाही. मग आता थोडी तरी स्माईल करा असं Arjun Sayali ला सतत म्हणत असतो, पण ती ऐकतच नसते. त्यावेळी Arjun म्हणतो, या तन्वीच्या स्टुपिडमुळे आपल्याला किती मोठा फायदा झाला आहे ही गोष्ट लक्षात आली आहे का मिसेस Sayali तुमच्या? अहो पूर्ण आजी ही त्या तन्वीवर खूप चिडली आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला नातसून म्हणून ॲक्सेप्टसुद्धा केलं आहे. तरीही Sayali खूप गप्प असते. ती Arjun जवळ जाऊन बसते. मग आता Arjun विचारतो, काय झालं मिसेस Sayali तुम्हाला? मला माहीत आहे. अहो पण एक गोष्ट चांगली आहे ना यामध्ये की पूर्ण आजीने आज पहिल्यांदा तुम्हाला सून म्हणून ॲक्सेप्ट केलं आहे, ही गोष्ट तरी तुम्ही एन्जॉय करा. अहो फक्त मधुभाऊ सुटेपर्यंतच तुम्हाला हे करायचं आहे. एकदा का मधुभाऊ सुटले ना मग मी तुम्हाला प्रपोज करणार आहे असं तो म्हणणार असतो. तू पुढे तो काहीही बोलत नाही. मग आता Sayali त्याच्याकडे पाहतच राहते. तेव्हा Arjun म्हणतो, मग मी तुम्हाला प्रॉमिस करतो की त्यानंतर मी घरात सगळ्यांना नीट समजावून सांगेन. तेव्हा Sayali आता Arjun ला म्हणते, आपण असं किती दिवस खोटं बोलत राहणार सर? अहो प्रियाने माझा जरी फायदा करून दिला असला ना तरीही माझ्या आश्रमातील सर्वांचा तिने खूप मोठा नुकसान केलंय. त्यावेळी Arjun म्हणतो, I know Mrs Sayali, परंतु ज्या केसमध्ये I witness हा खोटं बोलतो ना त्या केसमध्ये थोडा वेळ लागतोच. Sayali म्हणते, अहो प्रिया तर कधीही खरं बोलणार नाही आहे, मला माहीत आहे ना खोटं बोलण्यामध्ये तिचा हात कोणीही धरू शकत नाही आणि ती खूप आतल्या गाठीची आहे. किती काहीही केलं ना तरी तिला बरोबर समजतं कुठे काय कसं बोलावं ते. Arjun म्हणतो, तन्वीकडून असं कुणीतरी काढून घेतलं पाहिजे नक्की त्या आश्रमात त्या दिवशी काय घडलं होतं. तेव्हा Sayali म्हणते, ती कधीही सांगणार नाही. Arjun आता खूप विचार करतो आणि बाकी कुणाशी नाही परंतु ती माझ्याशी नक्कीच खरं बोलेन, कारण मी तर हे करूच शकतो. तेव्हा Sayali विचारते, तुम्ही तर तिच्या विरोधात केस लढताय, मग ती तुमच्याबरोबर का खरं बोलेल सर? मग आता Arjun म्हणतो, एक वकिलाबरोबर ती कधीही खरं बोलणार नाही, परंतु तिच्या लहानपणीच्या मित्राबरोबर तर नक्कीच बोलेल ना. Sayali विचारते, तुम्हाला नक्की काय म्हणायचंय? Arjun म्हणतो, मी जर तन्वीबरोबर प्रेमाचं खोटं नाटक केलं तर ती लगेच माझ्या जाळ्यात अडकेल, कारण तिला माझ्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे थोडा तरी. Sayali ला आता खूपच राग येतो. ती म्हणते, काय? ती खूप जोरात ओरडते. Arjun म्हणतो, काय झालं असं अचानक अंगावर धावून का आलात? मग आता Sayali म्हणते, तुम्ही काही पण बडबडाल आणि मी ऐकून घेईल असं तुम्हाला वाटतं का? Arjun म्हणतो, तुम्ही जरा समजून घ्या, मी जर तिच्याबरोबर थोडं प्रेमाचं नाटक केलं, गोड गोड बोललो ते तर मग ती लगेच मला सर्व काही खरं सांगेन आणि या केससाठी आपल्याला तिचा खूप फायदा होईल. एकदा का आश्रमात काय झालं हे आपल्याला समजलं तर खरंच आपण ही केस लगेच जिंकू शकतो. त्यावेळी Sayali म्हणते, नाही, मला अजिबात आवडणार नाही, प्रेमाचं नाटक करणार म्हणजे तिच्याबरोबर काही पण करणार. तेव्हा Arjun विचारतो, म्हणजे काय करणार मी? त्यावेळी Sayali म्हणते, तुम्हाला नाही समजणार, हे अजिबात आवडणार नाही तुम्ही तिच्या जवळ गेलेलं, मी या गोष्टीसाठी परवानगी देणारच नाही. तेव्हा Arjun आता शांत होतो आणि म्हणतो, पण तुम्ही एवढ्या पॉझिटिव्ह का होता मला तेच कळत नाही. तुमचं तर माझ्यावर असं प्रेम नाही आहे ना आणि आपलं लग्नसुद्धा खरं नाही आहे. तेव्हा Sayali आता लगेच त्याच्याजवळून दूर जाते आणि म्हणते, तरीही मला नाही आवडणार. अहो, तुम्ही दुसऱ्या कोणत्या मुलीबरोबर असं प्रेमाचं नाटक केलं असतं तर एक वेळ मी खपवून घेतलं असतं, परंतु प्रियाबरोबर अजिबात नाही. ती खूप षडयंत्र रचते आणि उगीच तुमचा गैरफायदा करून घेईल. Arjun म्हणतो, कसला गैरफायदा आणि कसलं काय? Sayali म्हणते, तुम्हाला नाही समजणार ते. आता Sayali खूपच चिडलेली असते हे Arjun ला समजतं. मग आता Sayali विचारते, मी ही तुमच्याबरोबर तिकडे पास्ता खायला आली होती हे बरोबर आहे ना? मग आता Arjun म्हणतो, नाही, पास्ता वगैरे खायला ती आलीच नव्हती, मी आणि चैतन्य गेलो होतो. मग आता Sayali चिडूनच म्हणते की नाही, मला तुमची प्रेम कहाणी ऐकायचीच नाही आहे. Arjun आता Sayali ला समजावतो, हे प्रेमाचं नाटक करायला मलासुद्धा जडच जाणार आहे. आता Sayali म्हणते की तुम्हाला खरंच जड जाणार आहे की मजा मजा येणार आहे? Arjun म्हणतो, नाही, तसं नाही काही, आणि मला जर मज्जा मजा करायची असती तर एक वर्ष आधीच केली नसती का मी मजा? पुढे आता तो तिला समजावून सांगतो, आपल्याकडे दुसरा कोणताच उपाय नाही आहे आणि माझ्याकडेही, कारण हा शेवटचा उपाय आहे, याचा काहीतरी फायदा करून घेतला पाहिजे आपल्याला. मग आता Sayali म्हणते, ठीक आहे. तेव्हा Arjun जरा खुश होतो आणि म्हणतो, बरं झालं एकदाची परमिशन दिली तुम्ही. तेव्हा Sayali म्हणते, मी कधी परमिशन दिली तुम्हाला? तेव्हा Arjun म्हणतो की आत्ता तर परमिशन दिली तुम्ही. Sayali म्हणते, घ्या झोपून, असं म्हणून ती झोपायला जाते. Arjun म्हणतो, खरंच ही आयडिया माझी वर्क होणार आहे हे मला माहीत आहे, पण मिसेस Sayali ना आता कन्व्हिन्स करायला हवं, असा तो आता विचार करत असतो. तर दुसऱ्या दिवशी आता प्रिया ही अंगणात असते, तिने साडीसुद्धा नेसलेली असते. त्याचवेळी आता एका मुलीला रांगोळी काढायला तिने बोलवलेलं असतं. त्या मुलीची रांगोळी काढून झाल्यानंतर ती म्हणते, हे बघ, मी तुला ऑनलाईन पैसे ट्रान्सफर केले आहेत, त्यामुळे तू आता निघ. तेव्हा ती मुलगी आता तेथून जायला निघते. इकडे सुमन ही घरात काम करत असते. रविराज तितक्यात तेथे येतो आणि विचारतो, काय गं सुमन, तन्वी मला दिसली नाही, कुठे आहे? मग आता ती तर अंगणातच होती आणि ती मला म्हणाली सुद्धा की एक तास कोणी बाहेर येऊ नका, आपल्याला कसलं तरी सरप्राईज देणार आहे. तेव्हा रविराज विचारतो, काय कसलं सरप्राईज? तेव्हा रविराज विचारतो, मग आता आपण बाहेर गेलं तर चालेल का, एक तास झालाय ना? मग आता सुमन म्हणते, हो, एक तास झालाय, आपण बाहेर जाऊयात. आता ते दोघेही बाहेर जायला निघतात. दुसरीकडे Sayali आता स्वयंपाक बनवत असते आणि खूपच चिडलेली असते, आदळआपट करत असते, कारण Arjun हा प्रियाबरोबर प्रेमाचं नाटक करणार ही गोष्टच तिला आवडलेली नसते. ती त्याच्या बाबतीत खूपच पॉझिटिव्ह होते आणि आपली स्वयंपाक करत असते. तेवढ्यातच Arjun तेथे येतो आणि म्हणतो, मिसेस Sayali ऐका ना हो, तुम्ही मला कॉफी आणून नाही दिली. तेव्हा Sayali आता त्याच्यासमोर कॉफीचा मग ठेवते, ते पण रागातच.
तेव्हा Arjun विचारतो, तुम्ही अजूनही माझ्यावर चिडले आहात का त्या प्रेम प्रकरणामुळे? तेव्हा Sayali आता चमचा हातात घेते आणि म्हणते, काय प्रेम प्रकरण? त्याच्यावर खूपच चिडते. Arjun म्हणतो, मिसेस Sayali ऐका ना हो. Sayali आता मसाल्याचा डबा हातात घेते. Arjun आता तिच्या हातातून तो डबा घेतो. तर Sayali आता पटपट त्याच्यामध्ये मिरची टाकते. ती किती मिरची टाकते हे सुद्धा तिच्या लक्षात येत नाही. त्यावेळी आता Arjun म्हणतो की मिसेस Sayali हो ऐका ना, फक्त प्रेमाचं नाटक करायचं आहे, खरं खरं प्रेम नाही करायचं. Sayali म्हणते, काय म्हणालात, खरं खरं प्रेम? अहो ही तर दूरचीच गोष्ट आहे, नाटकसुद्धा तुम्ही करणार नाही आहात. Arjun म्हणतो, मिसेस Sayali अहो बोला ना तुम्ही काहीतरी, माझ्याकडे दुसरा ऑप्शन आहे का? तेव्हा Sayali म्हणते, नाही ना, दुसरा काहीच ऑप्शन नाही आहे तुमच्याकडे. मग आता दुसरीकडे रविराज सुमन दोघेही बाहेर येतात. तर प्रिया लगेच रांगोळी काढण्याचं नाटक करत असते. तेथे रविराज आणि सुमन दोघेही गेल्यानंतर आता ते दोघेही रांगोळी पाहतात. तर त्या दोघांना आश्चर्याचा धक्का बसतो. तेव्हा ते म्हणतात, तन्वी अगं तू रांगोळी काढलीस, पण हे डिझाईन तुला सुचलं कसं? मग आता ती म्हणते, नाही बाबा असं अचानक सुचलं. तेव्हा रविराज म्हणतो, हे डिझाईन तर माझी प्रतिमा काढायची. मग आता सुमन म्हणते, प्रतिमा वहिनींची मुलगी म्हटल्यावर त्यांचे थोडेफार गुण येणारच ना तन्वीमध्ये. तेव्हा नागराज आता लांबूनच हे सगळं काही पाहत असतो आणि त्याला प्रियाचा प्रचंड राग येतो, कारण त्याला माहीत असतं ही सगळी नाटकं करतीये. आता इकडे रविराज प्रियाला म्हणतो, अशाच तुझ्या हातून तुझ्या आईच्या सर्व गोष्टी घडून देऊ देत, म्हणजे आम्हालाही बरं वाटेल. तेव्हा ती म्हणते, बाबा मी नक्कीच प्रयत्न करेन. मग आता रविराज तेथून जातो. तेव्हा सुमन म्हणते, अगं अगदी दृष्ट लागावी अशी तुझी रांगोळी आली आहे. हा प्रिया म्हणते, हो सुमन काकी. तर नागराजला आता खूप राग आलेला असतो. तो लपून छपूनच आता प्रियाकडे पाहत असतो की ती किती नाटकं करतीये. दुसरीकडे आता कल्पना आणि विमल या दोघीही हॉलमध्ये येतात. समोर पाहतात तर Arjun आणि Sayali चं तेथे किचनमध्ये काहीतरी चाललेलं असतं. मग आता Arjun दादा आज पण बघा ना Sayali ताईंना कशी मदत करतायत, विमल म्हणते. मग आता कल्पना म्हणते, मदत नाही करत, अगं Arjun ला Sayali कडून काहीतरी हवं आहे म्हणून तो मागे मागे करतोय, पण Sayali काही भाव देत नाहीये. काही वेळानंतर आता Sayali चं लक्ष कल्पनाकडे जातं. तेव्हा ती म्हणते, अहो आई मी डबे भरतीये. Arjun म्हणतो की हो मी हे काय डबेच भरतोय. तेव्हा कल्पना म्हणते, काय? Arjun चं लक्ष नसताना Sayali आता मुद्दामच Arjun च्या भाजीमध्ये जास्तीचं तिखट टाकते. Sayali आता डबे Arjun कडे देते, हा तुमचा डबा आणि हा चैतन्य भाऊजींचा. Arjun म्हणतो ठीक आहे असं म्हणून तो बाहेर येतो. त्यावेळी आता Sayali जरा रागातच Arjun कडे पाहत असते. तेव्हा चैतन्य आणि कल्पना दोघेही एकमेकांकडे पाहून हसतात. मग आता Arjun आपल्याला निघायचं ना असं चैतन्य म्हणतो. Arjun म्हणतो थांब ना. तेव्हा Sayali अजूनच रागात पाहते. तेव्हा चैतन्य म्हणतो मावशी फॅन जरा फास्ट करण, कारण वातावरण तापलंय. मित्रांनो, पुढील भागामध्ये सर्वजण जेवायला बसलेले असतात. तेव्हा बायको लोणचं वाढ गं असं Arjun सतत म्हणत असतो. Sayali त्याच्याकडे दुर्लक्ष करत ना त्यांच्या आवडीचं वाढत असते. त्यावेळी चैतन्य म्हणतो आजकाल ग्लोबल वॉर्मिंगवर चर्चा करण्याची वेळ आली आहे, कारण वातावरण जास्त तापत चाललंय. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.